आम्ही भाषणाच्या शेवटच्या टप्प्यात येत आहोत. आदरणीय यादवराव पावसे साहेब, बाबासाहेब पावसे साहेब, उत्सवमूर्ती मकरंद अनासपुरे साहेब, ही पहा मेरठची संस्था International Association of Scientific Spiritualism एकोणीसशे चोवीसपासून संशोधन करत आहे. आणि जे रुग्ण, मग ते AIDS, autoimmune disease, multiple disease, अनेक प्रकारचे कॅन्सर, बी पी, डायबिटीस तर नॉर्मलच आहे. जे जे अशक्य असे असाध्य रोग आहेत ते या <clears throat> तप सेवा सुवर्ण पद्धतीमुळे मी सुधारलेले पाहिलेले आहेत. श्रद्धा आणि निष्ठा आपल्यामध्ये पाहिजे. आणि म्हणून आता आपण वयाच्या सत्तरीकडे येत आहोत. हे शरीर कॅन्सर, अनेक व्याधींनी निर्धर झालेलं आहे. सर्व थेरपी संपलेल्या आहेत. मात्र ही थेरपी पुनर्जीवित करू शकतं. आपल्याला अभ्यास करावा लागेल, आपल्याला समाजरचना बदलावी लागेल. आणि म्हणून अनासपुरे साहेब, सयाजी शिंदे साहेब, नाना पाटेकरजी, तुम्ही सेलिब्रिटी तर आहातच, पण महाराष्ट्राच्या ग्रामीण शेतकऱ्याचं तुम्ही एक प्रतीक आहात. आणि मला तुमचा घरगडी म्हणून घ्या, तुमच्यासोबत आठ पंधरा दिवस ठेवा. मी प्रत्येक क्षण या विद्येसाठी आज चार वर्षापासून वाहून घेतलेला आहे आणि यातले जास्तीत जास्त बारकावे आणि पुरावे तुम्हाला दाखवण्याचा, समजावून सांगण्याचा माझा प्रयत्न आहे. आणि निश्चितच यामधून आपण व्याधीमुक्त, दवामुक्त भारत घडवू शकू. ग्रामस्थांनो, या ठिकाणच्या दोनशे सरपंचांनो, गावी गेलात की तुमच्या खेड्याची लोकसंख्या तीन हजार आहे, त्यामध्ये जास्तीत जास्त तीनशे रुग्ण आहेत. बहुतांशी बी पी, डायबिटीस, फार थोडे गायनिक, थायरॉईड आणि पाच दहा कॅन्सर. त्यांना ही विद्या समजावून सांगा. मला फोन करा, बी व्ही चव्हाणांना फोन करा, श्यामादिदीला फोन करा आणि सात दिवसाचं कुठं शिबिर आहे त्यांना ते रस्ता दाखवा. मरता क्या न करता. आणि म्हणूनच मकरंद अनासपुरे साहेब, मला राष्ट्रपती महोदयांचं प्रत्यक्ष दर्शन होणं कठीण, मात्र मायानगरीमधली ही राष्ट्रपती मॅडम नाशिकच्या फिल्म फेस्टिवलमध्ये पाहून मी धन्य धन्य झालो. आणि त्यांचं मी तीस सेकंदाचं शूटिंग घेतल्याशिवाय मला स्वतःला आवरू शकलो नाही. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. आणि ह्या क्लिप यूट्यूबवर मी फ्री केलेल्या आहेत. आणि बाबासाहेबांना सांगितलं की तुम्ही ह्या दोनशे ग्रामपंचायतींना बिनधास्त पाठवून द्या, त्यात चोरून लपून काहीच नाही. तुम्ही याच्यामधलं डिस्क्रिप्शन वाचा. माझा मुंब मोबाईल नंबर आहे गजानन वाघ, कल्याण निवासी, मोबाईल नंबर इंग्रजीमध्ये सांगतो, eight seven seven nine two seven five four two six. Clip थोडी मागं करा, पुन्हा लिहून घ्या. आता मराठीत सांगतो, आठ सात सात नऊ दोन सात पाच चार दोन सहा. आणि चला आपण व्याधीमुक्त दवामुक्तीचे हे दोनशे खेडे करूया, ज्यामुळे <clears throat> Makarand Anaspure साहेबांना प्रेरणा मिळेल आणि मग आपण एक हजार खेडी व्याधीमुक्त दवामुक्त करून दाखवू, जेणेकरून ते सहा लाख खेड्यांना मार्गदर्शिका ठरेल. आणि हे जे दादासाहेब फाळकेंच्या सूक्ष्म आत्म्याने मला पाठवलं, निश्चितच भारतमातेच्या समाज परिवर्तनात ते सिंहाचा वाटा असेल आणि लोक दादासाहेब फाळकेंचा उदो उदो करतील की खरोखरच या दुसऱ्या शतक परिवर्तनात सुद्धा सिनेमाची कामगिरी तेवढीच महत्त्वपूर्ण आहे. एवढे बोलून माझे मी दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम.